हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बनवूया मस्त जेवणासाठी meथीची पातळ रस्सा भाजी आणि ज्वारीच्या मस्त टम्म फुगलेल्या एकदम पातळ भाकरी. तर चला एकदम सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा अशा प्रकारची मेथीची भाजी आणि ज्वारीची बाजरीची भाकरीसोबत खाऊन बघा, खूप छान लागते. तर चला आपण मेथीची भाजीला सुरुवात करूयात करण्यासाठी. तर इथे मस्त अशी कोवळी मेथीची भाजी आणलेली आहे, एकदम छान भेटली उन्हाळ्यातसुद्धा. तर हिला निवडून घ्यायचं आहे. मी सगळी मेथीची भाजी निवडून घेते. अशा प्रकारची भाजी आणि भाकरी खूप छान लागते. नक्की या पद्धतीने बनवून बघा भाकरी आणि भाकरीची सुद्धा रेसिपी फुल दिलेली आहे आणि मेथीची भाजीसुद्धा. तर अशा प्रकारे शेंडे शेंडे तोडून घ्यायचे आहे कोवळे पानं आपल्याला. त्यानंतर मी सगळी मेथी जी आहे ती निवडून घेतलेली आहे. आता ही भाजी जी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर लसूण घ्यायचा, लसूण सोलून तुकडे करून घ्यायचे अशा प्रकारे. त्यानंतर गॅसवर कढाई ठेवली, मेथीची भाजीसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कढाईमध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये लसूण टाकला, लसूण थोडासा ब्राऊन झाला की आपण जिरे टाकून घेऊयात. त्यासाठी वाटणसुद्धा करायचं, हिरवी मिरची, मीठ, लसूण अगोदर बारीक वाटून घ्यायचं आहे. तर लसूण ब्राऊन झाला, थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. जिरे खूप छान लागतात भाजीमध्ये, नक्की या पद्धतीने बनवून बघा. त्यानंतर जिरेसुद्धा तडतडले, त्यामध्ये मेथी धुवून घेतलेली टाकून घेतली आणि परतून घ्यायची थोडा वेळ. त्यानंतर आपण वाटण करून घेऊया, हिरवी मिरची, मीठ, लसूण अगोदर थोडंसं पाणी घालून. तर अशा प्रकारे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. ते लगेच भाजीमध्ये टाकून घ्यायचं आणि आपल्याला ही मिरची जी आहे ती परतून घ्यायची आहे. नंतर आपल्याला शेंगदाणे वाटायचे आहेत, जेणेकरून मिरची उगरट लागणार नाही भाजीमध्ये. अगोदर मिरची परतून घ्यायची, शेंगदाणे नंतर पाणी घालून बारीक वाटायचे आहे. तर अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. तर एकदम पातळ बारीक वाटायचं आहे. त्यानंतर लगेच भाजीतलं पाणी आटलं की त्यामध्ये आपल्याला वाटण टाकून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं. खूप मस्त लागते मेथीची भाजी आणि रात्रीच्या जेवणासाठी एकदम साधा सिंपल बेत म्हणून तुम्ही नक्की बनवून बघा. त्यानंतर भाजीतलं पाणी आटलं, त्यामध्ये मी शेंगदाण्याचं वाटण जे होतं ते टाकून घेतलं, आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेतलं. भाकरीसोबत भाजी खायची म्हटलं की रस्सा खूप म्हणजे बराच लागतो, त्यामुळे मी म्हणजे जसा हवा आहे तसा मी करून घेणार आहे. तर इथे मी पाणी टाकून घेतलं आणि भाजी मस्त बनवून घेतलेली आहे. आता भाजीला उकळी येऊ द्यायची, आपली भाजीसुद्धा शिजायची शिल्लक आहे अजून. तर बघू शकता अशा प्रकारे शिजल्यावरती अजून घट्ट होईल थोडीशी, एकदम मस्त लागते अशा प्रकारचे एकदम सोप्या पद्धतीने रात्रीच्या जेवणासाठी एकदम छान बेत आहे जेवणाचा. तर दुसऱ्या गॅसवरती भाजी शिजते तोपर्यंत इकडे मी ज्वारीच्या भाकरी बनवून घेते. तवा ठेवला गॅसवरती आणि ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे अगोदर, तरी पुन्हासुद्धा मी तुम्हाला भाकरी बनवते. तर चला ज्वारीच्या भाकरीचं पीठ घेतलेलं आहे आणि भाकरी कशी बनवायची हे सुद्धा मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघू शकता. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भाकरी बनवलेल्या आहेत.
तर तुम्हाला जर ज्वारीची भाकरी येत नसेल तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही भाकरी बनवून बघा. अगोदर सगळं पीठ जे आहे ते मस्त मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून मळायचं, जास्त घट्ट पीठ ठेवायचं नाही आणि मळताना खूप जोर द्यावा लागतो, कारण ज्वारीच्या भाकरी खूप अवघड असतात करण्यासाठी, कारण लगेच उलतात किंवा चिरतात मध्येच, तव्यावर टाकताना मध्येच मोडतात. त्यासाठी आपण पीठ जास्त मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जोपर्यंत पीठ जे आहे एकट्ठा होत नाही, सगळं एकमेकांना चिटकत नाही पीठ, तोपर्यंत पीठ आपला मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता पूर्ण पीठ आता एकदम तयार झालेलं आहे. तसं बाजरीच्या भाकरीचं असं नसतं, बाजरीची भाकरी सहज बनवल्या जाते, परंतु ज्वारीची भाकरी करताना खूप प्रॉब्लेम करते, मध्ये चिरते, उलते, थापताना सुद्धा चिरते, मध्येच तव्यावर टाकताना वरती मोडते. तर ज्वारीचं पीठ जे आहे ते एकदम खूप मळून घ्यायचं जोपर्यंत इकट्ठा होत नाही सगळं तोपर्यंत. तर एकदम सॉफ्ट पीठ झालेलं आहे. तर बघू शकता आता मी भाकरी बनवते. तर भाकरीसुद्धा एकदम मस्त बनवणार आहोत आपण, एकदम पातळ भाकरी छान लागते भाजीसोबत. तर ही भाकरी थापून घ्यायची आहे आता. त्यानंतर मी एक्स्ट्राचा उंडा जो होता तो काढून ठेवला आणि नंतर मग अशा प्रकारे थोडंसं रुंद करून घ्यायचं, जेणेकरून भाकरी थापायला सोपी जाते. त्यानंतर थोडंसं खाली कोरडं पीठ घ्यायचं, म्हणजे सुकं पीठ घ्यायचं भाकर थापण्यासाठी, भाकर चिटकत नाही त्याला. त्यानंतर एक हात एका साईडने लावायचं तर दुसऱ्याला पिठामध्ये बुडवून अशा प्रकारे थापायची. त्यानंतर दोन्ही हाताने भाकरी थापून घ्यायची आहे. तर एकदम पातळ अशी भाकरी थापली जाते. तर सहज भाकरी थापली गेलेली आहे, कुठं चिरली नाही, उरली नाही. आता आपण तव्यावरती टाकून घेऊयात. तर एकदम पातळ अशी भाकरी बनवलेली आहे. तर तवासुद्धा गरम झालेला आहे, तव्यावरती भाकरी टाकून घ्यायची, थोडंसं पाणी टाकून बघायचं. तर दुसऱ्या गॅसवरती आपली भाजीसुद्धा शिजत आहे. तर आता पाणी लावून घ्यायचं भाकरीला आणि हे पाणी थोडंसं सुकलं की मग भाकरी उलटायची आहे. पाणी सुकल्याशिवाय भाकरी उलटायची नाही, तर भाकरी चिटकून बसते मग. तर इथे आपले भाकर जी आहे ती पूर्ण सुकलेली आहे. पूर्ण सुकवायची नाही, एकदमच थोडीशी सुकली की लगेच उलटायची आहे, दुसऱ्या साईडने पलटून घ्यायची आणि दुसऱ्याही साईडने भाजून घ्यायची. तर पचलेली आहे दुसऱ्याही साईडने. तोपर्यंत भाकर पचतीये, भाजते, तोपर्यंत मी दुसरीसुद्धा भाकर तुम्हाला बनवून दाखवते.
त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आणि तशाच प्रकारे आपल्याला थापून घ्यायची आहे भाकरी. एकदम सोपी पद्धत आहे भाकरी बनवण्याची. फक्त पीठ मळताना जास्त जोर द्यावा लागतो आणि जास्त वेळ मळावं लागतं, त्यामुळे भाकरी आपल्या उलत नाही. तर दुसरीसुद्धा मी अशाच प्रकारे थापून घेणार आहे, थोडंसं कोरडं पीठ टाकून. तर बघू शकता ही सुद्धा छान भाकरी थापली गेलेली आहे. आता तव्यावरती दुसरी बघूयात भाजली की नाही. ती सुद्धा पचत आलेली आहे, म्हणजे भाजत आलेली आहे. आपण हिला गॅसवरती भाजूयात आणि दुसरी भाकरी जी आहे मी ती तुम्हाला गॅसवरती भाजून दाखवणार आहे शेगडीवरती, ही तव्यावरती भाजणार आहे. भाकर फुगलेली आहे, परंतु थोडीशी वाफ बाहेर गेल्यामुळे थोडीशी हे झाली ती, परंतु छान फुगली होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा असाच बेत बनवून बघा, एकदम साधा सिंपल रात्रीच्या जेवणासाठी एकदम उत्तम पर्याय आहे उन्हाळ्याच्या दिवसात. जास्त तेलकट किंवा जास्त भरदस्त खाण्यापेक्षा आपलं साधं ज्वारीच्या भाकरी आणि भाजीसोबत एकदम अप्रतिम जेवण होतं. तर मस्त भाकरी खरपूस भाजून घ्यायची आहे. दुसरीसुद्धा भाकरी मी तुम्हाला अशाच प्रकारे भाजून दाखवते. ती शेगडीवरती भाजणार आहोत आपण. तर दोन्ही पण साईडने थोडीशी भाजून घ्यायची, पाठीमागच्या साईडने सुद्धा थोडीशी राहिलेली होती. तर बघू शकता भाकर मस्त खरपूस भाजत आलेली आहे. तर भाजलेली आहे भाकर फायनली आपली. मस्त पापुद्रा सुद्धा छान आलेला आहे, पापुडा कडक झालेली आहे छान. दुसरी सुद्धा मी तुम्हाला भाजून दाखवते. ही सुद्धा तव्यावरती टाकून घ्यायची आणि वरतून पाणी लावून घ्यायचं. आणि पाणी सुकलं की लगेच भाकरी आपल्या पलटून घ्यायची आहे. तर ही सुद्धा खूप छान अशी भाकर पचलेली आहे, तवा गरम असल्यामुळे हिला सुद्धा अशाच प्रकारे भाजून घेऊयात. दुसऱ्या गॅसवरची भाजी शिजलेली आहे, ती काढून घेतलेली आहे मी खाली आणि दुसरी भाकर मी तुम्हाला शेगडीवरती भाजून दाखवते. तर मस्त अशी भाकर ही सुद्धा फुगलेली होती, परंतु जास्त फुगली की लगेच वाफ निघून जाते आणि भाकर मग हवा निघाल्यामुळे भाकरीतली फुगत नाही. तर बघू शकता ही सुद्धा छान अशी भाकर तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ही सुद्धा मस्त अशी भाजलेली आहे. तर चला, तर बघू शकता खरपूस भाकरी भाजलेली आहे. तर बघूयात आपली भाजी आणि भाकरी दोन्ही पण तयार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने. भाजीसुद्धा मस्त तयार झाली आहे आणि ज्वारीची भाकरीसुद्धा मस्त चुरून खाल्लं सगळ्यांनी, छान लागलं जेवण एकदम. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.